भूमी आरोग्य - समस्या आणि उपाय. मार्गदर्शक संतोष सोमनाथ लाटणेकर, मातीचे आरोग्य आणि पर्यावरण अभ्यासक. सध्या संपूर्ण जगात सेंद्रिय शेती आणि उत्पादनाबद्दल बरीचशी जागरूकता आली आहे. आपल्याकडे गेली 50-55 वर्ष रासायनिक शेती केल्यानंतर सेंद्रिय, नैसर्गिक, योगिक ई शेतीकडे वाटचाल सुरू झाली आहे. जगभर रासायनिक शेतीचे जमिनीवर झालेले परिणाम भयावह आहेत. जपानमध्ये 34% माती 1981 ते 2003 दरम्यान नापीक झाली, तर इंग्लंडच्या मातीमध्ये 40 ते 60% सेंद्रिय कर्ब कमी झालाय. जगभरात रासायनिक शेतीनं 80% गांडूळ कमी झाले, तर जर्मनीमध्ये 10 वर्षात 25% गांडूळ कमी झाले. मातीच्या नापिकीमुळे जगात 20% उत्पादकता कमी झाली. पण माती पुनरुज्जीवित केली तर 1.4 ट्रिलियन डॉलरचं उत्पादन वाढू शकतं, म्हणजे सुमारे 115 लाख कोटी रुपयांचं. 2019 मधल्या इस्रोच्या अहवालानुसार भारताची 30% म्हणजे 22 कोटी एकर जमीन दूषित किंवा बाधित झाली आहे आणि त्यामध्ये 2003 ते 2016 मध्ये 83 लाख एकर जमीन बाधित झाली आहे. सर्वाधिक दूषित जमीन राजस्थान, गुजरात, महाराष्ट्र, कर्नाटक आणि जम्मू काश्मीर इथं झाली आहे. आपल्याकडे 1970च्या अगोदर सर्व प्रकारच्या प्रदूषणाचं प्रमाण खूपच कमी होतं, जे नंतर भयानक वाढलं. पण यासाठी वाढलेली लोकसंख्या, रासायनिक खतं आणि औद्योगिकरण याबरोबरच विभक्त कुटुंब पद्धत, जमिनीवर जैविक उपचार पद्धतीकडे केलेलं दुर्लक्ष आणि महत्वाचं म्हणजे स्वदेशी गायीकडे दुर्लक्ष यांचा हा एकत्रित परिणाम आहे. 1970च्या अगोदर आपल्याकडे शेतीमध्ये स्वदेशी गायीचं शेणखत मोठ्या प्रमाणात वापरलं जायचं. जमिनीत असलेल्या गांडुळांना अन्न मिळायचं, त्यातून गांडूळ खत, अर्क याची निर्मिती व्हायची. शेणखतातले जैविक घटक, अन्नद्रव्य आणि गांडूळ खतातले आणि अर्कातले जैविक घटक तसंच अन्नद्रव्य पिकांना मिळायची. यातून आपली शेती व्हायची. एकत्रित कुटुंबात गायीकडे लक्ष देणं शक्य होतं. पुढे हरित क्रांती आली, रासायनिक खतं आली, पिकाला भरपूर अन्नद्रव्य मिळाली आणि मातीच्या जैविक मूल्याकडे पूर्ण दुर्लक्ष झालं, जे आजपर्यंत तसंच आहे. जमीन किंवा मातीचा पोत कमी झाला, यासाठी आपण रासायनिक खतांना किंवा जास्त वापरल्या जाणाऱ्या पाण्याला दोष देतो. पण वेळोवेळी जैविक पुनर्भरण केलं असतं तर मातीची अशी अवस्था झाली असती का, हा खरा प्रश्न आहे. स्वदेशी गायीच्या शेणाचं आणि गांडूळ खत, पाणी, अर्काचं जैविक मूल्य न समजल्यानं ही परिस्थिती निर्माण झाली आहे. आपल्याकडे शेतीमध्ये पीक उत्पादनाला सर्वाधिक महत्त्व दिलं जातं, पण भूमीच्या आरोग्याकडे दुर्लक्ष होतं आणि म्हणून शेतामध्ये गेल्यावर पिकांचं निरीक्षण नेहमी होतं, पण मातीचं निरीक्षण केलं जात नाही. तसंच पिकावर जसा पैसे, वेळ, ऊर्जा आपण खर्च करतो तसा मातीच्या आरोग्यासाठी होत नाही. शेती म्हणजे माती आणि पीक असं असताना फक्त पिकाकडे लक्ष देऊन कसं चालेल?
कृषीप्रधान देश असूनही आपल्याकडे अजूनही मृदा आरोग्य धोरण नाहीये. तसंच आपल्या कृषी संशोधन संस्था किंवा विद्यापीठांकडे जमिनीचा सेंद्रिय कर्ब किंवा सुपीकता कमी वेळेत वाढवण्यासाठी हुकमी तंत्रज्ञान नाही. जमिनीचा कस खूपच कमी झाल्यानं नंतर धोरणकर्त्यांनी कास्तकारांना सेंद्रिय किंवा नैसर्गिक शेतीकडे वळवलं, पण मूळ प्रश्न हा मातीच्या आरोग्याचा आहे, पीक पद्धतीचा नाही, हे समजून घेतलं पाहिजे. शेतीमध्ये परदेशातून अनेक प्रकारचं तंत्रज्ञान आयात केलं जातं, पण भूमी सुपोषणासाठी अद्याप एकही तंत्रज्ञान आणलं गेलं नाही किंवा तिकडेही असं तंत्रज्ञान उपलब्ध नाही. त्यासाठी मातीचं मोजमाप केलं पाहिजे. 1 एकर जमिनीत 3 फूट खोल गेलं तर साधारण 2000 मेट्रिक टन मातीचं वजन होतं. 1 ग्रॅम माती सुपीक करण्यासाठी 100 कोटी जीवाणूंची गरज असते. तर मग विचार करा, 2000 टन मातीसाठी किती जीवाणूंची गरज आहे. 1 गुणिले 10 गुणिले 18. तसंच 1 एकर जमिनीत 2000 टन मातीमध्ये 0.1% सेंद्रिय कर्ब वाढवायचा असल्यास 2 टन सेंद्रिय कर्ब लागेल, ज्यासाठी 4 टन ह्युमस लागेल, म्हणजेच 8 टन सेंद्रिय घटक लागेल. त्यामुळे 1 एकर जमिनीत 0.10% सेंद्रिय कर्ब वाढवायचा असेल तर किमान 8 टन सेंद्रिय घटक आणि वरील प्रमाणे जीवाणूंची गरज आहे. जमिनीतला 0.10% सेंद्रिय कर्ब वाढला तर किमान 8 ते 10% उत्पादन वाढतं. हे गणित न केल्यामुळं फसगत होते आणि सेंद्रिय शेतीकडे वळालेले शेतकरी वर्षा दोन वर्षात पुन्हा रासायनिक शेतीकडे वळतात. सध्या पीक व्यवस्थापन हे अत्याधुनिकपणे अतिसूक्ष्म पातळीवर केलं जातं आणि भूमी सुपोषण एकतर केलं जात नाही किंवा सरधोपटपणे केलं जातं. मातीच्या आरोग्याकडे 2-3 पिढ्यांचं दुर्लक्ष झाल्याचे परिणाम आज दिसत आहेत आणि आता पुरेशी काळजी घेतली नाही तर ते वाढत जाणार आहे. आता अनेक ठिकाणी जमिनीत पाणी मुरत नाही, पाण्याचा निचरा होत नाही, तसंच माती चिबड चिकट टणक झाली आहे. जमिनीत हवा खेळत नाही आणि खतांचा अपटेक होत नाही. मातीचा सेंद्रिय कर्ब अवघा 0.40% इतका कमी झालाय, तर मातीचा सामू वाढलाय. माती नापीक, क्षारपड, चोपण होत चालली आहे. गांडूळ तर दिसतच नाही. त्यामुळे पिकाची वाढ, उत्पादन पैसे, श्रम, वेळ खर्च केल्यानुसार होत नाही. त्यात भर म्हणजे बदलतं हवामान, अवकाळी पाऊस, जमिनीचा सामू म्हणजेच पीएच वाढला तर आपल्याकडे काही ठिकाणी रासायनिक उपचार केले जातात, तर जमिनीत पाण्याचा निचरा होत नसला तर जमिनीत पाईप वापरले जातात, ज्याचा तात्पुरता फायदा वाटतो.
आपल्या पूर्वजांनी आपली भूमी शतकानुशतके सुपोषित ठेवली. ती भूमी आपण 1970 नंतर 15-20 वर्षातच वाळवंटाकडे न्यायला सुरुवात केली. त्यांनी भूमी सुपोषणाची तंत्र विकसित केली आणि हजारो वर्ष यशस्वीरित्या वापरली. ही सर्व तंत्र जैवविविधतेवर आधारित होती. अशा तंत्रांमध्ये स्वदेशी गाईचं शेण, गोमूत्र, दही, दूध, शेतातली मुठभर माती अशा विविध जीवाणूंचे स्रोत असलेल्या वस्तू वापरल्या. तसंच जीवाणूंची संख्या वाढवण्यासाठी गूळ, तूप, मध, हरभरा डाळीचं पीठ, केळी अशा वस्तू वापरल्या. यामधल्या काही वस्तू उपलब्धतेनुसार वापरल्या. आजही काही प्रमाणात शेतकरी अशा द्रावणांचा वापर करतात. अशी तंत्र द्रावण वेळोवेळी वापरत राहिल्यामुळं जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढतो, जमीन सुपीक राहते, हे त्यांनी शतकानुशतकं दाखवून दिलं. जीवाणूंचं महत्त्व त्यांनी जाणलं आणि अशी तंत्र विकसित करून वापरात आणली. जीवाणूंचा उपयोग मातीचा सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी होतोच, पण एक जीवाणू नष्ट झाल्यावर 9 प्रकारची अन्नद्रव्य मिळतात. जीवाणू जमिनीतली अन्नद्रव्य पिकांच्या मुळाला उपलब्ध करून देतात. जीवाणूंच्या वाढत्या संख्येनं मातीचे भौतिक, जैविक आणि रासायनिक गुणधर्म कमालीचे सुधारतात. त्याचप्रमाणे गुळाचे अनेक फायदे माती आणि पिकांसाठी होतात. गुळामध्ये 12 प्रकारची अन्नद्रव्य असतात, ज्यांचा उपयोग जीवाणूंचं अन्न म्हणून होतो, तसंच पिकांसाठी अन्नद्रव्य म्हणून होतो. गुळ पाणी मुरवून वापरल्यावर मातीचा सामू कमी होतो. ग्राहकांसाठी मातीची सुपीकता खूपच महत्त्वाची आहे, कारण ज्या शेतीत मोठ्या प्रमाणात कीटकनाशक वापरलं जातं तिथं पिकवलेलं अन्न आपण सर्वजण खातो. सत्व नसलेलं किंवा आजारांना निमंत्रण देणारं अन्न ग्रहण केलं तर शारीरिक, मानसिक आणि आर्थिक हानी होते. जमीन सुपीक असेल तर मातीची रोगप्रतिकार क्षमता वाढते, तसंच पिकाचीही रोगप्रतिकार क्षमता वाढते. त्यामुळे कीटकनाशकांची गरज भासत नाही किंवा खूप कमी भासते. ग्राहकांना भरपूर पोषण मूल्य आणि औषधी मूल्य असलेलं अन्न मिळतं. अणु आणि जीवाणूंशिवाय शेती समृद्ध होत नाही हे आपल्या पूर्वजांनी दाखवून दिलं. त्यामुळे आता आपली जमीन वाचवण्यासाठी किंवा सजीव करण्यासाठी जैविक पुनर्भरण करणं अत्यंत गरजेचं झालंय. आज कोणतीही शेणखतं, भरखतं देतेवेळी जैविक द्रावण वापरणं गरजेचं आहे. भूमी सुपोषण केल्यामुळं जमीन म्हणजेच माती भुसभुशीत होते, सुपीक होते, सेंद्रिय कर्ब वाढतो, पाण्याचा निचरा होतो, खताचा अपटेक वाढतो आणि पिकाला फायदा होतो. जमिनीची प्रतिकार क्षमता वाढल्यामुळं पिकांचे आजार कमी होतात, तसंच निविष्ठांवर होणारा खर्च कमी होतो, शेतनांगऱ्याला वेळ आणि इंधन कमी लागतं, तसंच उत्पादनाचं पौष्टिक आणि औषधी मूल्य वाढतं, टिकाऊपणा वाढतो. मातीचं आरोग्य सुधारल्यावर पाण्याचा निचरा झाल्यानं विहिरीत पाणी पुनर्भरण होतं, मूळकूज होत नाही, मातीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते, जी दुष्काळामध्ये उपयोगी पडते. पावसामध्ये वाहून जाणारं म्हणजेच रासायनिक खतं, तणनाशक, कीटकनाशक मिश्रित असं पाणी कमी झाल्यानं ओढा किंवा नदीचं प्रदूषण कमी होतं. जैविक पुनर्भरणानं भूमीचं सुपोषण. आपण 60 वर्षांपूर्वीची शेती पद्धत पाहूयात. जमीन सुपीक असल्यामुळे मातीमध्ये गांडुळांची संख्या भरपूर होती. शेतामध्ये शेणखत, उकिरडा, पालापाचोळा वापरला जात असल्यानं गांडुळांना अन्न मिळायचं. त्यामुळे गांडूळ खत मिळायचं, ज्यात अन्नद्रव्य आणि जैविक मूल्य भरपूर असायचं. गांडुळांच्या घामातूनही विविध जीवाणूंची निर्मिती होते. हे सर्व घटक एकत्रित असल्यानं भूमी सुपोषण व्हायचं आणि पीक निरोगी कसदार यायचं. हे पूर्वीचं तंत्र वापरून कमी वेळेत जमिनीमध्ये बदल करण्यासाठी भूमंगल द्रावण किंवा तंत्र विकसित करण्यात आलंय. गांडूळ खतापेक्षा गांडूळ खत पाणी किंवा अर्क, व्हर्मी वॉश याचं जैविक मूल्य जास्त असतं, त्यामुळे त्याचा वापर भूमंगल द्रावणामध्ये केला आहे. भूमंगल कसं तयार करायचं? स्वच्छ ड्रममध्ये 200 लिटर पाणी अधिक 5 किलो गूळ अधिक 5 लिटर गांडूळ खत पाणी म्हणजेच अर्क किंवा व्हर्मी वॉश एकत्र करायचं. ड्रम झाकून ठेवायचा. 6-7 दिवसांनी द्रावण तयार होतं. ते 8 दिवसात वापरायचं. जास्तीत जास्त 5 रुपये प्रति लिटर असा खर्च येतो. गांडूळ खत पाणी म्हणजेच अर्क किंवा व्हर्मी वॉश कुठे मिळेल? गांडूळ खत प्रकल्पामध्ये गोशाळा, गोठा, पांजरपोळ किंवा गांडूळ खत विक्रेत्यांकडे ते मिळू शकतं. भूमंगल शेतात केव्हा वापरायचं? भर खतं, सेंद्रिय खतं, स्लरी, शेणखत, प्रेसमड म्हणजेच मळी, लेंडी खत, कचरा खत, काडी कचरा, कोंबडी खत, ऊसाचं पाचट, सिटी कंपोस्ट, मशरूम खत किंवा अन्य कोणतेही सेंद्रिय पदार्थ घटक शेतात वापरले असतील तर हे द्रावण अवश्य वापरावं. भूमंगल हे शेतात कसं वापरायचं? ते सिंचन करताना भरपूर पाण्याबरोबर सोडायचं. 1 एकर जमिनीसाठी 2 ते 3 टन शेणखत अधिक 200 लिटर भूमंगल द्रावण असे 3 डोस 1 महिन्याच्या अंतरानं द्यावेत, ज्यामुळे जमिनीत हमखास फरक पडतो. आपल्याकडे असं मानलं जातं की गांडुळांच्या जमिनीतल्या हालचालीमुळे माती भुसभुशीत होते. पण मग पंचगव्य किंवा जीवामृत ही वापरल्यामुळे सुद्धा जमीन भुसभुशीत होते, ज्या द्रावणामध्ये गांडूळ नसतात. याचा अर्थ असा की गांडूळ खत आणि गांडूळ खत पाणी म्हणजेच अर्क किंवा व्हर्मी वॉश यामधल्या जीवाणूंमुळे माती भुसभुशीत होते, सुपीक किंवा सजीव होते. भूमंगल द्रावणाचा उपयोग मैला पाणी शुद्धीकरण प्रकल्प, ओला कचरा व्यवस्थापन, परसबाग, शौचालय इत्यादी ठिकाणी प्रभावीरित्या होतो.
भूमी आरोग्य धोरण राष्ट्रीय कार्यक्रम. आज आपल्याला मृदा आरोग्य धोरणाची तसंच भूमी सुपोषण संबंधित राष्ट्रीय कार्यक्रमाची खूप जास्त गरज आहे. माती परीक्षण अहवालामध्ये मातीतल्या अन्नद्रव्याप्रमाणे सविस्तर जैविक तपासणी करणं गरजेचं आहे. फक्त सेंद्रिय कर्बची तपासणी नव्हे, तसंच मातीची जैविक तपासणी करणारी प्रयोगशाळा असणं आवश्यक आहे. वैज्ञानिक पद्धतीनं मातीवर जैविक उपचार आवश्यक आहेत आणि शेतकऱ्यांना, शालेय महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना मातीवर जैविक उपचाराचं प्रशिक्षणही आवश्यक आहे. जैविक खतं म्हणजे बायो फर्टिलायझर त्या हंगामाच्या पिकाच्या वाढीसाठी उपयोगी आहेत, पण जैवविविधतेवर आधारित तंत्रानं माती बरीच वर्ष सुपीक राहते. त्यामुळे वेगवेगळी जैविक खतं, बायो फर्टिलायझर वापरण्यापेक्षा जैवविविधतेवर आधारित असलेले एकच वस्तू किंवा पदार्थ निर्माण करणं आणि वापरणं आवश्यक आहे. देशी गोवंश संवर्धन करून जैवविविधतेवर आधारित पंचगव्य, जीवामृत, अमृत पाणी, संजीवक, गांडूळ खत पाणी, भूमंगल द्रावण इत्यादी तंत्राची माहिती देणं आणि उत्तेजन देणं गरजेचं आहे. सेंद्रिय घटक बायोमास निर्मितीसाठीचे प्रकल्प उभे करणं किंवा त्यासाठी प्रोत्साहन द्यायला हवं. गोशाळा, पांजरपोळ, गोठे सेंद्रिय घटकांचे महत्त्वाचे स्रोत आहेत, ज्यांना उत्तेजनाची गरज आहे. तसंच गांडूळ खत प्रकल्प हे जीवाणूंचे मुख्य स्रोत असल्यामुळं त्यांनाही उत्तेजनाची गरज आहे. जिल्हा पातळीवर किमान एक माती म्हणजेच मृदा आरोग्य प्रशिक्षण केंद्र स्थापन करून किमान एक अनुभवी व्यक्ती किंवा प्रशिक्षक उपलब्ध करून द्यावा. सर्व शेतकरी गट, समूह, कंपनी यांना असं प्रशिक्षण अनिवार्य करून एक पथदर्शी प्रकल्प लवकर सुरू केला तर त्याचं यश पाहून अनेकांना प्रेरणा मिळेल आणि शेतीकडे बघण्याचा किंवा शेती करण्याचा दृष्टिकोन बदलून जाईल. पीक व्यवस्थापन आणि मृदा आरोग्य म्हणजेच भूमी सुपोषण हे वेगवेगळे विषय आहेत आणि त्यांची हाताळणी सुद्धा वेगवेगळीच केली पाहिजे. शेती कोणत्याही पद्धतीनं केली तरी भूमी सुपोषणाशिवाय पर्याय नाही आणि भूमी सुपोषण करण्यासाठी जैविक पुनर्भरणाशिवाय पर्याय नाही. सुपोषित भूमी व्यवस्थापन हे प्रत्येक पीक हंगामाच्या कामातली पहिली पायरी असलीच पाहिजे, तरच आपण सुवर्ण भूमीकडे वाटचाल करू शकतो. शंका समाधानासाठी संपर्क संतोष सोमनाथ लाटणेकर, मातीचे आरोग्य आणि पर्यावरण अभ्यासक, हडपसर, पुणे. मोबाईल 9561325565 किंवा 8788570055. धन्यवाद.